नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या दहा महत्त्वाच्या घडामोडींवर. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाने आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांचा नाशिकचे माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांना फोन आला. यावेळी पक्षविरोधी कारवाई केल्याचं त्यांची हकालपट्टी केल्याची घोषणा करण्यात आली. सुधाकर बडगुजर यांच्या नाराजीनंतर नाशिकच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी सुरू झाल्यात. सुधाकर बडगुजर यांनी आपण स्वतः तर नाराज आहोतच, पण महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण नाराज असल्याचा दावा केला होता. शिवाय सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर पक्षाने कारवाईचा बडगा उगारत पक्षातून त्यांची हकालपट्टी केली आहे. या कारवाईवर बडगुजर यांनी प्रतिक्रिया देताना पक्षाने केलेली कारवाई ही चुकीची असल्याचं म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाने आज पत्रकार परिषद घेतली. ठाकरे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. या पत्रकार परिषदेत उपनेते सुधाकर बडगुजर अनुपस्थित होते. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान पत्रकार परिषद सुरू असतानाच बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन पक्ष एकत्र येणार का या चर्चा मागील दोन महिन्यांपासून जोर धरू लागल्यात. त्यात आदित्य ठाकरे यांनी मागील दोन आठवड्यापासून मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर महाराष्ट्र हितासाठी आपण कोणत्याही पक्षासोबत एकत्र येण्यासाठी तयार आहोत, आम्ही साथ दिली आहे असं आदित्य ठाकरे यांनी स्पष्ट केलं. तर राज ठाकरे यांनी एप्रिल महिन्यात दिलेल्या शिवसेना आणि मनसेच्या युतीच्या चर्चांना आता सुरुवात झाली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन मनसेसोबत युती करण्याची हमी देखील दिली आहे. मात्र दोन्ही नेते पुन्हा परदेशी गेल्यानंतर या चर्चा काहीशा थंडावल्या होत्या. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी आपण मनसेसोबत युती करण्यास पूर्णपणे सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं. निधी मिळत नसल्याच्या शिंदेच्या आमदारांच्या टीकेबाबत अजित पवारांनी स्पष्टोक्ती देताना सांगितलंय की निधी वाटप फाईलवर केवळ अर्थमंत्री अजित पवार यांनी सही केली आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील फाईलवर सही असते. आगामी काळात पुरवणी मागण्या सादर केल्या जाणार आहेत, त्यावेळीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेने निधी वाटप होईल असंही अजित पवार यावेळी म्हणाले. तर मंगळवारी रात्री राष्ट्रवादीच्या आमदारांची देवगिरी निवासस्थानी बैठक पार पडली. त्यावेळी अजित पवार बोलले, शिंदेच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबतची उघड नाराजी बोलून दाखवली आहे, त्यामुळे शिंदेचे सर्वच्या सर्व नेते हे अजित पवार यांच्यावर नाराज असल्याचं समोर आलं.
मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर भाजपा आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले. जालिंदर सुपेकर यांनी तुरुंगातील कैद्यांकडून तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार आपल्यापर्यंत आल्याचा दावा धस यांनी केला आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. मात्र त्यांच्यावर हगवणे बंधूंना अवैध पद्धतीने शस्त्र परवाना देणे आणि वैष्णवी हगवणे हिच्या तक्रारीवर कारवाई करू नये यासाठी पोलीस खात्याच्या कारभारात हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला होता. त्यामुळेच जालिंदर सुपेकर यांना पदोन्नती करण्यात आली होती. यानंतर आता सुरेश धस यांनी जालिंदर सुपेकर यांच्या अडचणीत वाढणारे असे वक्तव्य केले. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर मंगळवारी सोलापुरात सासरच्या त्रासाला कंटाळून आशा राणी भोसले या विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. चार चाकी आणि पैशाच्या हव्यासासाठीच सुनेचा छळ झाल्याचा आरोप करण्यात येतोय. तर मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी इथल्या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चार चाकी वाहनासाठी छळ केल्यानेच मुलीने टोकाचे पाऊल उचलल्याचे मृत महिलेच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. पुण्यात शिक्षकाने विद्यार्थ्यांना परीक्षेत पास करतो म्हणत लाखो रुपये उकळल्याचा प्रकार समोर आलाय. इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाच्या गणिताचा पेपर पास करून देण्यासाठी पुण्यातील वाघोली भागात असलेल्या पार्वतीबाई गेनबा मोझे या महाविद्यालयातील एका प्रोफेसरने विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने कारवाई करत प्रोफेसरसह चौघांना बेड्या ठोकल्यात. परीक्षेत पास करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून दहा ते पंधरा हजार रुपये घेत असल्याचं समोर आलंय. पहिल्या वर्षाच्या इंजिनिअरिंगचे गणिताचा पेपर रात्री कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा लिहिण्यासाठी देत होता. आरोपीकडून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे गणित दोन या विषयाचे लिहिलेल्या उत्तरपत्रिकेचे सहा बंडल तसेच रोख रक्कम दोन लाख हजार सहा हजार रुपये आणि उत्तरपत्रिका ठेवण्यात आलेल्या कंट्रोल रूमची चावी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे अल्पसंख्याक महाविद्यालयांमध्ये नव्या वादाला तोंड फुटलंय. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत S C S T O B C quota लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अल्पसंख्याक महाविद्यालयांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा निर्णय अल्पसंख्याक संस्थांच्या पन्नास टक्क्यावर परिणाम करणारा असल्याचा आक्षेप त्यांनी यावेळी घेतलाय. तर काही संस्थांनी या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी देखील दाखवली आहे. मात्र या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाने सुधारित परिपत्रक जारी करून महत्त्वाची माहिती दिली आहे.
यात अल्पसंख्याक कोट्याला कुठलाही धक्का लावण्यात येणार नाही असे सुधारित परिपत्रकात स्पष्ट केलंय. अल्पसंख्याक महाविद्यालय शिक्षण संस्थांमध्ये अकरावी प्रवेशाच्या वेळी S C S T O B C quota जोडल्याचा शासन निर्णय मागील महिन्यात जारी करण्यात आला होता. यावर अल्पसंख्याक संस्थांनी नाराजी व्यक्त करत कोर्टात जाण्याची तयारी दर्शवली. अल्पसंख्याक आणि महाविद्यालयांमध्ये पन्नास टक्के जागा या आरक्षित आहे, त्यामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी कोटा जोडल्यास हा कोटा शहाऐंशी टक्के पर्यंत जाईल. त्यामुळे खुल्या प्रवर्गातील जागांचा टक्का हा कमी होईल. मात्र यावर शालेय शिक्षण विभागातून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने I P L दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. अठरा वर्षांची प्रतीक्षा संपली आहे, तर अखेर विराट कोहली ही चॅम्पियन बनलाय. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात आरसीबीने पंजाबचा सहा धावांनी पराभव केला. तर नाणेफेक गमावल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना आरसीबीने वीस षटकांत नऊ गडी गमावून एकशे नव्वद धावा केल्या. प्रत्युत्तरात पंजाबचा संघ सात गडी गमावून केवळ एकशे चौऱ्याऐंशी धावा करू शकला. शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेल्या थरारक सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाने I P L दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावत इतिहास रचलाय. अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आरसीबीचं नाव I P एलच्या विजेत्यांच्या ट्रॉफीवर कोरलं गेले. रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच ट्रॉफी जिंकली गेली आहे. तर या होत्या आजच्या दहा महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहायला विसरू नका AWAAZ INDIA MARATHI.